सो आहे फर्स्ट फ्लोअरवरचं अपार्टमेंट जिथे आम्ही राहतो आहोत.
बाजूला.
अपार्टमेंटची टूर तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्की करून देईल. सो हा हा ॲड्रेस जिथे आम्ही राहतो आहोत, Bishan twenty four two seventy seven seven two sixty सेवनमध्ये,
Bishan Street twenty four two sixty nine
two sixty nine two sixty nine.
Yes,
आणि हे सगळे रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आहेत, त्यांची इथे पार्किंग आहे. ही फोर फ्लोअरची पार्किंग आहे. असं आता आम्ही इथून जाऊ गाड्या. So good morning, not a good morning actually, it is a good afternoon. Sun's time आता ऑलमोस्ट एक वाजलेला आहे,
it is one thirty eight.
One thirty eight. या आम्ही खूप छान आराम केलेला आहे, पण थोडं अजून आमची टाईम सायकल इंडियन टाईमनुसारच आहे. तर आम्ही इथे टेन थर्टीला उठलो, जे की इंडियामध्ये आठ वाजतात. तसं आरामात उठून फ्रेश होऊन, कारण की काल खूप ॲक्टिव्हिटीज केल्या होत्या युनिव्हर्सल स्टुडिओला. सो हे बघा, टू सिक्स नाईनमध्ये आम्ही राहतो. ही जी अपार्टमेंट आहे ट्वेंटी वन फ्लोअरची अपार्टमेंट आहे, तिथे आम्ही आहोत आता पाच दिवस. तर आज आपण सिंगापूर सिटी प फिरणार आहोत, बसने जाणार आहोत आणि सेंटोसा आयलंडला चाललेलो आहोत. तर sons ready?
Yes, ready. आणि आज आम्ही बस एक्सप्लोअर करणार आहोत. अ, मागचे दोन दिवस आम्ही मेट्रो फिरत होतो and definitely metro is very convenient, पण मेट्रो पूर्ण मेट्रो अंडरग्राऊंड आहे.
येस. हां, अंडरग्राऊंड. या
तर त्याच्यामुळे आज आम्ही विचार करतो जरा सिटी बघायचं आहे तर बसचा ऑप्शन ट्राय करू. सो let see की बस नी मजा येते की नाही.
हां, ऑलमोस्ट दीड तास जाईल आमचा बसने चेंज करत करत जायला. बर.
डेफिनेटली बस टाइम कन्झ्युमिंग आहे, पण सिटी बघता येईल त्याच्यामुळे.
हे आहे एक सोसायटीतले ज्या कॉम्प्लेक्सेस आहेत, हे बघा या चारी बाजूने सगळ्या कॉम्प्लेक्स आहेत आणि त्याच्यामध्ये हा प्लेईंग एरिया केलेला आहे. तर हा प्लेईंग एरिया मी तुम्हाला का दाखवतो आहे ते तुम्हाला सन सांगेल.
सो बेसिकली आपल्या इकडे कसं मुंबईमध्ये किंवा एनी इंडियन स्टेटमध्ये लहान मुलं खाली खेळताना दिसतील, तर सिंगापूरमध्ये असं रँडमली सोसायटीच्या खाली मुलांना खेळणं बिलकुल पण अलाउड नाही आहे. तर त्याच्यामुळे असे काही काही ठिकाणी पार्क्स बनवले आहेत की जर त्यांना खेळायचं असेल तर त्यांना या अशा पार्क्समध्ये येऊन खेळावं लागेल.
तुम्हाला खेळायचं असेल तर कॉमन पार्क्स बनवलेत, तिथे जाऊन खेळायचं.
आणि ऑल्सो जर असे काही आउटडोअर गेम्स खेळायचे असतील apart from parks and all, तर त्याच्यासाठी वेगळे स्टेडियम्स क्रिएट केलेले आहेत. म्हणजे तुम्ही फ्रॅ तुम्हाला असं कोणी लहान मुलं खाली फुटबॉल खेळताना, क्रिकेट खेळताना असं नाही दिसणार.
हां,
त्याच्यासाठी स्पेसिफिक स्टेडियम्स आहेत.
नाही, ते अलाउड नाही आहे. तर स्ट्रीटची ट्वेंटी फोर स्ट्रीटची रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स आहेत. बघा, ते छान आहे. तर इथे या स्लाइड्स आहेत आणि इथे बॅडमिंटन कोर्ट आहे. हे बघा, छान. आणि या सोसायटीज आहेत. सोसायटीजमध्ये सेक्रेटरी नसतो, इकडे टाउन काउन्सिल असतं, तेच मेंटेनन्स घेतात आणि सोसायटीचा क्लीननेस वगैरे. इथे वॉचमन नाही आहेत. आता बाकी सगळ्या सोसायटीच्या क्लिनिंग ॲक्टिव्हिटी सगळं टाउन काउन्सिल करते, सोसायटी सेक्रेटरी वगैरे काही नसतं. आणि या देशामध्ये रूल्स वेगळे आहेत. इथे तुम्ही इथे तुम्ही प्रोटेस्ट नाही करू शकत, त्याच्यासाठी तुम्हाला परवानगी घ्यावी लागते सरकारची. पण इथे तुम्ही ग्रुप गॅदरिंग्स नाही करू शकत, तुम्हाला ग्रुप गॅदरिंग्स करण्यासाठी सुद्धा परवानगी घ्यावी लागते. जसं की मी काल बघितलं, रनिंग्स, योगा चालतो, त्या ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा तुमच्याकडे लायसन्स हवं जर तुम्ही ग्रुपमध्ये काही करतात. मला पप्पा तर सकाळी गार्डनमध्ये ग्रुप योगा करतात, ते त्याच्यासाठी पण तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल जर तुम्ही सिंगापूरमध्ये आहात कवायत करायला. <laughs> सो आता बस स्टॉपला आलेलो आहोत आपण. करेल बस स्टॉपला काय काय साईन बोर्ड्स आहेत वगैरे. इथे काय दिसतंय? इन्कमिंग बस.
इनकमिंग बस म्हणजे बस नंबर्स पण दिसतात आहे आणि ते डेस्टिनेशन दिसत आहेत आणि नेक्स्ट बस किती वेळानी येणार आहे त्याचे टायमिंग पण आहे इथे.
हां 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 लाईक आपल्या इथे मेट्रोचं असतं तसं, आणि बस ऑन टाईम आहेत असं नाही आहे. काय आहे नेक्स्ट?
आम्हाला आम्हाला आता एटी एट नंबरची बस पकडायची आहे, जी दिसतीये twelve minutes.
हां, आपल्याला हां So twelve minutes wait केल्यानंतर एटी एट नंबरची बस भेटेल. नेक्स्ट काय इथे काय आहे साईनबोर्ड?
हा जो आम्ही
कुठली बस स्टॉप बस कुठे स्टॉपला थांबते ते सगळं इथे मेन्शन केलेलं आहे. थर्टीन टी एट नंबर आम्हाला पकडायची आहे, जी आम्ही इथून स्टार्ट करू. हे सगळं करून आम्ही टोपायो इथे इंटरचेंजला उतरू उतरणार. तिथून आम्ही दुसरी बस पकडणार. तर अशा सगळ्या बसेस, बस स्टॉप आणि ते काय सर्व इथे लिहिलेलं आहे त्याचं. परत इथे ॲप डाउनलोड केल्यानंतर कसं त्याची सगळी इन्फॉ इन्फॉर्मेशन आहे. शाळेतली मुले आहेत इथे.
सो आता डबल डेकरमध्ये आम्ही बसलेलो आहोत. एटी एट नंबरची बस तुम्हाला दाखवतो. वरती आ- येऊन बसलेलो आहोत आणि ते राईट साईडला स्क्रीन आहे, त्याच्यावरती नेक्स्ट स्टॉप आणि टायमिंग कळतो आहे. आणि सो आज ही ए सी बस आहे आणि आज आम्ही ठरवलं की बसनेच फिरायचं. कम्फर्टेबल.
Very comfortable.
ही स्कूल आहे. सो या बसने उतरून आम्ही बस स्टॉपवरती आलेलो आहे इंटरचेंजला. आता इथून आम्हाला I think one forty four sons कोणती?
इथलं बस वन फोर थ्री.
अच्छा, वन फोर थ्री बस पकडायची आहे.
इथलं bus stop bus stop also looks like a mall.
हां हां one four three Vivo City one four. तुम्हाला इथून बस स्टॉपच्या मधून क्रॉस करता येत नाही. जर तुम्हाला क्रॉ जायचं आहे तर फुटपाथवरूनच जावं लागतं. बस स्टॉपच्या मध्ये वॉक करणं अलाउड नसतं इथे.
One four five.
So one four three बसमध्ये फ्रंट सीट मला भेटलेली आहे ॲज प्लॅन की आपल्याला सिटी बघायची आहे. आणि आम्ही कसे छान बसलेलो आहोत आणि किती सुंदर व्ह्यू आहे पुढे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, थ्री टू वन. सो मी आता माझा माझा गोप्रो ठेवणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पण सिंगापूरची सिटी बघता येईल, बस स्टॉप्स बघता येईल वरतून अँगलमधून छानपैकी. हा आलेला आहे बस स्टॉप, अपोजिट ट्रेल असं काहीतरी नाव आहे याचं. फिफ्टी सिक्स नंबरची बस पुढे आहे. बाजूला पाम बीच सारखा दिसणारा एक रोड आहे. कन्स्ट्रक्शन चालू आहे.
Okay.
हा, इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे ट्रॅफिक आहे.
आपण सिंगापूरचा ट्रॅफिक पण एक्सपिरियन्स केलाय.
बघतोय, करू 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 माहित नाही किती असतं.
करतोय.
Thomas Road bus stop, Hotel Royal.
Grand Hyatt hotel,
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day upright. It seems your meal ticket is gone, but life goes on. I could never imagine something better. Yeah, right.
New bridge.
Palawan green असा हा स्पॉट आहे. सेंटोसा आयलँडमध्ये आम्ही आलेलो आहोत. पलवाना बीच,
Palawan beach.
Palawan beach समोर आहे. बघूयात कसा आहे तो. सगळं चायनीज न्यू इयरचं डेकोरेशन आहे. किड्स पूल हॉटेल आहे, त्याचा पूल आहे. बीचच्या इथे सेवन इलेव्हनचा एक स्टोअरसुद्धा आहे, त्या सगळ्या जनरल गोष्टी भेटतात. वॉक इथे करतो आहोत. इथे रोडसुद्धा आहे जिथे टॅक्सीज आणि तुम्ही सायकलिंगसुद्धा करू शकता. आणि इलेक्ट्रिक त्या छोट्या गाडी तुम्हाला ड्रॉपसुद्धा इथे होईल.
Amazing red fiddler.
असं छान आहे वातावरण, शांत आहे. संध्याकाळ होते आहे आता. शॉवरसुद्धा आहे तिथे बीचवरती.
समुद्र किनारा सिंगापूरचा. शिप्स, कार्गो शिप्स आहेत उभ्या. तिकडे तो कंटेनर पोर्ट आहे, मगाशी तुम्हाला दाखवला. डॉलर. सो हा अजून एक बीच. बीच खूप छोटा आहे इथे, असं लॉंग बीच वॉक नाही आहे. काही गोष्टी मॅनमेड आहेत, त्याच्यामुळे छोटे बीच आहेत. इथे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी, कायाकिंग आता बंद आहे, बट आहे. No fishing, no swim zone. It's beach. This is a luge, skyline luge activity. Cable कारने वरती जाणार आणि खाली असं कार घेऊन. फन ॲक्टिव्हिटी आहे, छान आहे. तुम्ही आला तर नक्की ट्राय करू शकता, बट थोडी एक्सपेन्सिव्ह वाटते मला. काय रेट होते sons? Thirty four dollars per person, four to six P एममध्ये. ती बघा केबल कार. तर आता सेंटोसा आयलंडला छोटे छोटे बीच एक्सप्लोर करून झाले. इथे खूप शॉप्स पण आहेत, अजून बरेच शोज आहेत इथे, जसं की इथे विंग्स ऑफ टाईमचा तिकीट शो आहे. सन्स, काय आहे शो, मला सांग जरा.
Wings of Time fountain show आहे, लाईट अँड फाउंटन शो.
बरं, किती वाजता वाजलेत आता आणि किती वाजता,
आता सिक्स थर्टी सेवन झाले आहेत, सेवन फॉर्टीचा शो आहे, पण एंट्रन्स एंट्री सात वाजल्यापासून स्टार्ट होतीये. So let's go.
किती डॉलरला पडला
ओके, एक standard seat twenty two dollars, so आमच्या दोघांचे मिळून फॉर्टी फोर डॉलर्सला पडला आम्हाला.
Standard seat?
Yes,
Premium seat सत्तावीस dollar.
premium seat was twenty seven per person.
हो, एंटर केलेला आहे आम्ही अशोला. अँड let's see कसं मजा येते की नाही येते.
कसला शो आहे माहितीये का?
विंग्स ऑफ फायर, फायर येणार इथून.
विंग्स ऑफ फायर नाही आहे, विंग्स ऑफ टाइम आहे. Wings of
okay, <laughs> wings of time आहे, sorry.
From the beginning of the song. So, one, two, one, two, three, four.
When you're traveling far from home, don't be scared, you're not alone. Find the
We just have to keep on loving.
It's incredible! Look, Felix! We must have reached the Silk Road era.
So आता आम्ही रिटर्न घरी चाललेलो आहोत विवो सिटीवरून बिशन Bishan स्ट्रीटला एक तासाची पुन्हा बसमध्ये बसलेलो आहोत.
Bishan street.
आणि नाईटमध्ये सिंगापूर कसं दिसतं हेही आता तुम्हाला दिसेल.